दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता Pachora तालुक्यातील बाळद गावात विशेष औषध फवारणी करण्यात आली. गावात डास, मच्छर, किड्या किरकोळ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्याने ही फवारणी करण्यात आली. गेल्या 5 वर्षांच्या कार्यकाळात प्रथमच गावात औषध फवारणी करण्यात आली. माजी नगरसेवक Pachora शीतलदादा सोमवंशी तथा MK ॲग्रोकल्चरचे संचालक मंगेश सोमवंशी या दोघांनी औषध फवारणीचे यंत्र गावात मागवून स्वखर्चाने गावात फवारणी करून घेतली. शीतलदादा सोमवंशी हे गावासाठी कुठल्या ना कुठल्या प्रकारे विविध योजना आणत असतात. मंगेश सोमवंशी यांनी सांगितले की भविष्यात देखील गावासाठी काहीतरी करून दाखवण्याची इच्छा व्यक्त केली. गावाचे प्रथम नागरिक सरपंच पती कृष्णा पवार तसेच माजी सरपंच राजेंद्र मोरे, पोलीस पाटील नितीन पाटील, ग्रामपंचायत सदस्य दर्शन सोमवंशी, माजी उपसरपंच सचिन सोमवंशी, तुळशीदास मोरे, दीपक पवार, गंगाराम सोमवंशी यांच्या हस्ते नारळ फोडून फवारणीला सुरुवात करण्यात आली. शिवसेना कार्यकर्ते समाधान पाटील, बालू चित्ते, राजेंद्र मोरे व गावातील ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत क्लार्क दिगंबर मोरे, वॉटरमॅन अशोक पाटील, प्रवीण पाटील, दादू या सर्वांनी विशेष सहकार्य केले. शीतलदादा सोमवंशी व मंगेश सोमवंशी यांचे गावाच्या वतीने विशेष आभारही मानण्यात आले.
आता कशाची फवारणी करता दादा हे?
हे आता जे साथीचे आजार चालले गावागावांमध्ये, त्यासाठी आपल्या गावामध्ये, बाळद गावामध्ये मंगेश दादा सोमवंशी यांची ॲग्रो कंपनीने आपल्याला गावाला फवारणीसाठी जे सहकार्य केलं त्याबद्दल पहिले प्रथमतः गावाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आणि ह्या चांगल्या कामाला दादांनी जे सहकार्य केलं आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि सर्व बॉडीच्या आणि सर्व लोकांच्या माध्यमातून सहकार्याने आता ही गावाला फवारणीसाठी सुरुवात होत आहे. तरी याच्या डास, मच्छर हे बाकीचे जे गोष्टी आहेत त्याच्याने 90% आजारांवर त्याचा फरक पडेल आणि साथीचे आजार जे आहेत त्याच्यापासून लहान मुलांना जे त्रास होतो त्यापासून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि जिव्हाळ्याचा विषय आहे गावाच्या वतीने. त्यामुळे बाळद गावातील सर्व नागरिकांच्या वतीने मी मंगेशदादांचा आभार व्यक्त करतो.
दादा, खर्च कोणाचा आहे आता?
हा सर्व या ॲग्रो कंपनीने त्यांच्या मार्फत चांगलं काम करण्यासाठी त्यांनी हा सर्व संपूर्ण खर्च मंगेशदादांची ॲग्रो कंपनीने केलेला आहे आणि त्यामुळेच त्यांचं मी प्रथमतः हे जे आभार व्यक्त केले. त्यांना जे या गावातील जे नागरिक आहे त्यांना असं वाटलं काहीतरी केलं पाहिजे, आपण या फील्डमध्ये काम करतो, ॲग्रो कंपनीमध्ये काम करत असताना त्यांना गावासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मागेसुद्धा त्यांनी 2 वर्षापूर्वी जेव्हा कोरोना काळामध्ये अशीच आपल्या गावाला फवारणीसाठी सहकार्य व मदत त्यांनीच केली होती. आज त्यांनीच त्यांच्या डोक्यात ही कल्पना 2-3 दिवसापूर्वी आली आणि त्यांना वाटलं की आता हे ज्या आजारी लोक पडत आहेत त्याच्यासाठी आपण काही ना काही केलं पाहिजे. त्यांना ही आयडिया आल्यानंतर त्यांनी मला बोलले, म्हटलं ग्रामपंचायतच्या आणि तुमच्या संयुक्त विद्यमानाने आपण हे काम करू, म्हटलं काही हरकत नाही. मग त्यांनी तारीख दिली, त्या पद्धतीने आज या फवारणीला सुरुवात होते.
या वतीने एवढेच सांगतो.
धन्यवाद.
मी एक आपल्या या गावाचा नागरिक आहे, काही तर देणं लागतं बुवा आपलं. या हिशोबाने आपण या फील्डमध्ये काम करत असताना तर आता गावाची पण सेवा व्हायला पाहिजे या हिशोबाने आपण इथं त्या अनुषंगाने आपण इथं सुरुवात केली. आणि मग सुरुवात कुठून करायची, तर मग दादांना फोन केला. शीतलदादांना म्हटलं आपल्याला असं असं करायचं आहे, माझं हे नियोजन आहे. दादा म्हणे काही हरकत नाही, तुला ग्रामपंचायत तुम्हाला जे सहकार्य लागेल ते मी करायला तयार आहे. पूर्ण सरपंच ग्रामपंचायत बॉडी पण पाठीशी उभीच आहे. सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलं, त्या उद्देशाने गावात काहीतरी करायचं या उद्देशाने आपण हे सुरू केलेला विषय.
बरं, धन्यवाद.
त्याबद्दल गावाचे बी सगळ्यांच्या बॉडीचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी सगळं सहकार्य केलं.
तुमचं नाव सांगा दादा.
राजेंद्र शिवदास पाटील, माजी सरपंच. आमच्या गावात हा चांगला उपक्रम मंगेश सोमवंशी आणि आपले होतकरू नवीन नेतृत्व शीतलदादा सोमवंशी यांच्या प्रयत्नाने गावातील जी फवारणी होते ती येणाऱ्या आजाराला सगळ्यांना तोंड देऊन आणि सगळ्यांचं निरोगी आरोग्य राहायला पाहिजे त्याच्यासाठी हा प्रयत्न चालू आहे. आणि दादांच्या आणि मंगेश दादांच्या प्रयत्नातून ही मोठी फवारणी आपल्या गावात होत आहे. सगळ्यांनी त्याचा आपल्या ग्रामपंचायत सदस्य यांनी सगळ्यांनी त्यांचा आभार मानतो आणि मी थांबतो.
सरपंच पती. बरं, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
ते मंगेश दादांनी शीतल दादांनी जे आज ते डासाचं केलं ते छान केलं.
बर, काय विषय याच्यावर?
हे आमच्या गावात जे तरुण नेतृत्व उदयास आलं, हे शीतलदादा सोमवंशी यांच्याकरता सर्व तरुण त्यांच्या मागे धडाडीने जसे उभे राहते, त्याच्यातलं आज एक प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे आमचे माझे बंधू मंगेश सोमवंशी यांनी त्यांच्या MK agro कंपनीतर्फे गावासाठी कुठंतरी मी काही केलं पाहिजे म्हणून शीतलदादाबरोबर खांद्याला खांदा उभा राहून राहण्यासाठी कुठेतरी प्रत्येक तरुण हा पुढे येतोय. ही शीतलदादासाठी व संपूर्ण या युवा पिढीसाठी एक चांगली प्रेरणा आहे की शीतलदादा करता आणि शीतलदादाचं नेतृत्व पाहून सगळे लोक पुढे येत आहे. आणि आमच्या ग्रामपंचायत बाळद बुद्रुकला सहकार्य केल्याबद्दल मी MK agro कंपनीचे व मंगेश दादाचे आभार मानतो.
सर, तुमचं काय? नमस्कार.
मी या गावातला नागरिक आहे, व्यवसायाने शिक्षक आहे.
हां. बर.
अतिशय छान संकल्पना वाटली मला ही खरं तर, कारण हा विषय आता काही लोक असे म्हणतील की राजकारणाचा भाग आहे बुवा.
बर.
पण ॲक्च्युअली राजकारणाचा भाग काहीच नाही हा.
हां.
हा जनसामान्याच्या जीवाशी निगडीत विषय, अशी अतिशय जिव्हाळ्याचा विषय. लोकांच्या आरोग्याबद्दल चिंता करणं आणि त्या चिंतेतून मार्ग काढणं, तर या दोघांनी जी एक युक्तीने ही फवारणी केलेली आहे, तर 100% पूर्ण गावाच्या वतीने मी तुमच्या दोघांचा आभार मानतो आणि तुमच्या हातून असंच गावाची अविरत सेवा घडत राहावं अशी स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि परमेश्वर तुम्हाला तशी शक्ती देवो अशी सुद्धा मी प्रार्थना करतो. आणि पुनश्च एकदा पूर्ण गावाच्या वतीने पंचायतीच्या वतीने सर्वांचा आभार मानतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.